वरुथिनी एकादशी पौराणिक कथा. प्राचीन काळी मांधाता नावाचा एक पराक्रमी, धर्मपरायण व दानशूर राजा होता. तो रेवा नदीच्या काठी तपश्चर्या करत होता. त्याच्या तपश्चर्येमुळे देव, ऋषी-मुनी सर्वजण प्रसन्न होते. एके दिवशी तपश्चर्येमध्ये मग्न असताना एका जंगली अस्वलाने त्याच्या पायावर हल्ला केला आणि त्याचा पाय चावून खाल्ला. राजा अतिशय वेदनेत होता, पण तरीही त्याने आपली तपश्चर्या सोडली नाही. तो मनोभावे श्रीविष्णूची प्रार्थना करू लागला. त्याच्या भक्तीने श्रीविष्णू प्रसन्न झाले व सुदर्शन चक्राने अस्वलाचा वध केला. मात्र तोवर राजाचा एक पाय पूर्णपणे गेला होता. श्रीविष्णूंनी त्याला सांगितले की हे तुझे कर्माचे फळ आहे. परंतु जर तू मथुरेला जाऊन माझ्या वराह अवताराची पूजा केलीस आणि वरुथिनी एकादशीचे व्रत केलंस तर तुला पुन्हा पाय मिळेल. राजा मथुरेला गेला. तिथे स्नान करून वराह मूर्तीची भक्तिभावाने पूजा केली आणि वरुथिनी एकादशीचं व्रत केलं. त्याच्या व्रताच्या पुण्याने राजाला पुन्हा पाय प्राप्त झाला. यामुळे व्रताचे महत्त्व अधिक अधोरेखित झाले. एकादशी व्रताचे फल. या व्रताचे फल दहा हजार वर्षांच्या तपश्चर्येइतके मानले गेले आहे. कुरुक्षेत्रात सूर्यग्रहणावेळी जे फळ मिळते तेच या व्रतामुळे मिळते. पापकर्म, दुष्कृत्ये, दोष, रोग यांपासून मुक्ती मिळते. मनशांती, शुद्ध विचार आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग मिळतो.